नमस्कार, Lokmat डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. निवडणुकांची चर्चा सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता ही फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये लागू शकते अशी जोरदार शक्यता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात केंद्रीय यंत्रणा ॲक्टिवेट झालेल्या आहेत, त्यांच्या कारवाया सुरू झाल्या आहेत. याचा अर्थ काय आहे, यामागे राजकारण आहे का, असे देखील आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत. एकीकडे ईडीने आजच काही विरोधकांच्या याच्यावर धाडी टाकलेल्या आहेत, त्यावरची चर्चा सुरू झाली आहे. पण यापेक्षा सगळ्यात जास्त चर्चा होते ती म्हणजे शिंदे गटाच्या खासदार भावना गवळी यांना आयकर विभागाने दिलेल्या नोटिशीची. या नोटिशीचं जे टायमिंग आहे त्या टायमिंगमुळे अनेक चर्चा व्हायला लागल्या आहे आणि या अनुषंगाने काही राजकीय विधानं आलेली आहेत आणि त्याच मुद्द्याला धरून आपण आज चर्चा करणार आहोत न्यूज अँड व्ह्यूजमध्ये की भाजपच्या मिशनमध्ये, म्हणजे भाजपने जे मिशन फोर्टी फाईव्ह महाराष्ट्रात ठेवलेलं आहे त्यामध्ये शिंदेंच्याच खासदारांचा अडसर होतोय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. राजकीय वर्तुळात ही चर्चा का होते याचं विश्लेषण आपण संपादक आशिष जाधव यांच्याकडनं समजून घेणार आहोत. त्याआधी थोडी पार्श्वभूमी सांगतो. भावना गवळी यांना नोटीस आलेली आयकर विभागाची, जवळपास पंचवीस कोटी रुपयांचा हिशेब त्याचा त्यांनी इन्कम टॅक्स चुकवला आहे, याबद्दलची ती नोटीस आहे. तर या अनुषंगाने विधान आलेलं आहे. पोहरादेवी जे धर्मपीठ आहे त्याचे महंत सुनील महाराज यांनी असं म्हटलं आहे की भावना गवळींना नोटीस येणं याचा अर्थ त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार नाहीये असं थेट विधान केलं आहे. तर त्याच्या दोन दिवस आधी सतेज पाटील यांनी एक दावा केला होता की शिंदेंच्या सात खासदारांनी आपण कमळाच्या चिन्हावर लढू इच्छितो अशी मागणी केली आहे असा दावा केला होता. आता या दाव्यांचा, या विधानांचा भावना गवळींना आलेल्या नोटिशीचे काय संबंध आहे का, यामागचं राजकारण काय ते आपण समजून घेणार आहोत. मी थेट जातोय आशिष जाधव यांच्याकडे. सगळ्यात पहिला प्रश्न, भावना गवळींना केंद्रीय यंत्रणांची नोटीस येणं याचा तुमच्या दृष्टीने अर्थ काय?
एक लक्षात घ्या, एक परसेप्शन महाराष्ट्रामध्ये असं रुजलं होतं की शिंदे गटाचे जे म्हणून आमदार, खासदार किंवा कार्यकर्ते, सहकारी हे भाजपसोबत आले, खास करून महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर ते आले, तेव्हापासनं ईडीच्या नोटिसेस, ईडीच्या कारवाया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस, इन्कम टॅक्सच्या कारवाया, डी आर आयच्या नोटिसेस, डी आर आयच्या कारवाया, एखाद्या प्रकरणामध्ये सी बी आय असेल तर सी बी आयच्या कारवाया किंवा नोटिसेस, तसंच राज्य पोलिसांच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगच्या काही नोटिसेस किंवा कारवाया असतील तर त्या, त्याशिवाय राज्य पोलीस दलाच्या अँटी करप्शन ब्युरोची काही नोटिसेस असेल किंवा कारवाया, ह्या सगळ्या ठप्प झाल्या.
आत्तापर्यंत गेले दीड पावणे दोन वर्षामध्ये हे एक पहिलं प्रकरण असं आलेलं आहे की ज्यामध्ये वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या लोकसभेच्या खासदार भावना गवळी, ज्या शिंदे गटाच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ खासदार आहेत, त्यांना ही नोटीस गेलेली आहे. भावना गवळी ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधतात. त्यांच्या बाबतीतली जी काही कारवाई होती ती आता ठप्प झालेली आहे. त्यांनी निवडणुकीला पुन्हा यांना नोटीस बजावलेली आहे. ही नोटीस भावना गवळी यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये खास करून रिसोड, देवगाव, शिरपूर या भागामध्ये त्यांचं मोठं काम आहे. महिला उत्कर्ष प्रतिष्ठान हे त्यांचं महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या एकूणच उन्नतीसाठी काम करतं. तिथं आर्थिक गैरव्यवहार झाला म्हणून ही नोटीस बजावण्यात आली आहे. अठरा कोटी अठरा लाख चाळीस हजार रुपयांचा गैरव्यवहार हा केल्याचा आरोप हा इन्कम टॅक्सनं लावला आहे. तसंच एक आणखी प्रकरण आलं होतं की भावना गवळी यांनीच पोलीस स्टेशनमध्ये अशी तक्रार केली होती की रिसोड पोलीस स्टेशनला ती तक्रार त्यांनी केली होती. देवगाव इथलं, रिसोडमधलंच, रिसोड तालुक्यातलं, वाशिम जिल्हा, देवगावमध्ये त्यांच्या कार्यालयातनं, म्हणजे एक त्यांचं छोटं ऑफिस आहे तिकडे, तिकडनं सात कोटी रुपये रोख रक्कम ही चोरीला गेली. एक खासदार अशी तक्रार बारा मे दोन हजार वीसला जेव्हा अशी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये करते की त्यांच्या कार्यालयामधनं सात कोटी रुपये रोख रक्कम चोरीला गेली आणि हे प्रकरण तेव्हा भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी उचलून धरलं. त्यांनी ईडीकडे तक्रार केली आणि किरीट सोमय्यांच्या तक्रारीवरनं ईडीनं मग नोटीस बजावली, ईडीनं छापेही टाकले. एवढंच नाही तर ईडीनं असं सांगितलं की ट्रस्ट जो आहे, महिला उत्कर्ष प्रतिष्ठान ट्रस्ट जो आहे तो खाजगी कंपनीत रूपांतरित केला आणि ट्रस्टचं खाजगी कंपनीत रूपांतर जे झालं त्यामध्ये भावना गवळी यांचे निकटवर्तीय आणि ट्रस्टचे संचालक सईद खान यांनी मध्यस्थी केली धर्मदाय आयुक्तालय आणि भावना गवळी यांच्या ट्रस्टमध्ये आणि स्वतः संचालक म्हणून त्यामध्ये भावना गवळी आणि सईद खान यांनी अपहार केला म्हणून त्यांना अटकही झाली. म्हणजे सईद खान यांना अटकही झाली होती. एवढंच नाही तर ईडीनं देवगावमध्ये त्यांच्या त्या कार्यालयावरती ट्रस्टचा छापाही टाकला होता. ह्या बातम्या कधी आल्या? जेव्हा शिंदे सरकार यायचं होतं किंवा शिवसेनेत बंड व्हायचं होतं. सांगायचं तात्पर्य असं आहे की ईडी कधी आली या प्रकरणामध्ये? जेव्हा सात कोटी रुपयाची रोख रक्कम रोख रक्कम ही चोरीला गेली याची तक्रार खुद्द खासदार भावना गवळी यांनी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये केली दोन हजार वीस मेमध्ये. त्यानंतर ईडी ही हरकतमध्ये आली आणि ईडीनं मग छापा टाकला. ईडीनं भावना गवळी यांचे निकटवर्तीय ट्रस्टचे एक संचालक सईद खान यांना अटक केली. सांगायचं तात्पर्य असं आहे की किरीट सोमय्यांचे ते आरोप होते. किरीट सोमय्यांच्याच तक्रारीवरनं ईडीनं ही कारवाई चौकशी सुरू केली, ज्यामध्ये ईडीनं भावना गवळी आणि सईद खान यांच्या विरोधात गुन्हाही नोंदवला. हे सगळं काही ठप्प झालं होतं. आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी या दोन्ही प्रकरणांना घेऊन नोटीस बजावलेली आहे आणि आज पाच जानेवारीला भावना गवळी यांना इन्कम टॅक्स कार्यालयामध्ये मुंबईच्या हजर राहण्यास सांगितलं होतं. माहिती अशी आहे की भावना गवळी सर्व कागदपत्रांसह वकिलांसह इन्कम टॅक्स कार्यालयात सध्या आहेत, त्या तिकडे पोहोचलेल्या आहेत, त्यांची चौकशी सुरू झालेली आहे. सांगायचं तात्पर्य पुन्हा असंही आहे की आत्ता इन्कम टॅक्सचा बडगा उगारला गेलेला आहे. ईडीचं शुक्लकाष्ट अजून काही संपलेलं नाही. भावना गवळींच्या बाबतीत ईडीनी ते त्यांचे जे सहकारी आहेत सईद खान यांना अटकही केली होती. भावना गवळी यांना अटक होईल अशी सगळी चर्चा होती आणि त्या दरम्यान शिवसेनेमध्ये बंड झालं, शिंदे गटानं बंड केलं आणि शिंदे गटासोबत जे तेरा खासदार आज आहेत त्यातले बारा खासदार हे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या खटल्यामध्ये दिले गेलेले आहेत. तेरावे गजानन कीर्तीकर हे उशिरा आलेले आहेत. बारा खासदार जे आहेत, तेरा तेरा म्हणूया आता, तेरा खासदारांमध्ये भावना गवळी ह्या चार नाही पाच वेळच्या खासदार आहेत. म्हणजे शिवसेनेच्या सर्व खासदारांमध्ये सर्वात ज्येष्ठ खासदार ह्या भावना गवळी आहेत. त्यांचं वय हे एक्कावन्न बावन्न वर्षांचं असेल. त्यांचे वडील दादा गवळी यांचं निधन झाल्यानंतर पोटनिवडणुकीत त्या वाशिम मतदारसंघातनं निवडणूक लढल्या आणि त्या अकोल्याला शिकत असताना त्यांची तुकडी त्या ज्या वर्गात शिकत होती ती माझ्या बाजूच्या तुकडीत होत्या. <laughs> माझं पण अकोल्याला दहावी आठवी ते दहावी झालं आहे, म्हणून हा सगळा इतिहास माहिती आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की भावना गवळी ह्या आज पन्नाशीत आहेत आणि त्या सर्वात ज्येष्ठ, कोणत्या अर्थानं, संसदीय कारकिर्दीच्या अर्थानं सर्वात ज्येष्ठ खासदार आहेत शिंदे गटाच्या. त्यांच्यावरती इन्कम टॅक्सनं बडगा उगारलेला आहे. शिंदे गटाची अजूनही प्रतिक्रिया ही तशी आलेली नाही. आता इन्कम टॅक्सनी ही जी नोटीस पाठवली ही ईडीच्या केसवरनं पाठवली, या लक्षात घ्या.
आता ईडी पुन्हा यामध्ये येते का हे बघावं लागेल. पण सांगायचं तात्पर्य असं आहे की भावना गवळी यांना धक्का लावला गेला आहे. चर्चा जी आहे, जसं आता सचिननी सांगितलं की ते महंत म्हणाले तशी, भावना गवळी यांचा पुढच्या लोकसभेला पत्ता कट होईल का, अशी चर्चा आहे की यवतमाळ वाशिम हा जो मतदारसंघ आहे तो आता यवतमाळकडं बराच शिफ्ट झालेला आहे. तिथं कुणबी समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत, ज्यावरती भावना गवळी यांचा सगळा भर असायचा. पण आता तिथं बंजारा समाजाची मतंसुद्धा निर्णायक झालेली आहेत. भावना गवळी आणि संजय राठोड हे एक असं कॉम्बिनेशन होतं की त्यांच्या विजयामध्ये संजय राठोड यांचा सहभाग, कारण बंजारा समाजाची मतं ही तिकडं फिरायची. आता इंद्रनील नाईक हे पुसदचे आमदार, त्यांचीही बंजारा समाजावरती त्यांच्या वडिलांमुळे, सुधाकरराव नाईकांमुळे पकड आहे. तर बंजारा समाजाची मतं ही तिकडे निर्णायक आहे. म्हणूनच ते जे महंत जे म्हणतायत ना, त्यांच्या म्हणण्याला अर्थ त्यामुळे आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ही जी जागा आहे वाशिम यवतमाळची, त्या जागेवरती भाजपचा डोळा आहे का? बातमी इथं आहे. भाजप आपला उमेदवार तिथं देऊ पाहते का, किंवा भाजप भावना गवळी नाही तर मग दुसरा कोणी उमेदवार तिथं बघते का की त्याला उभं केल्यावरती भावना गवळी यांना या अशा केसमुळे म्हणा किंवा आणखीन काही कारणांमुळं आता ओहोटी लागलेली आहे आणि त्यांची विजयाची खात्री देता येत नाही, मग त्यांना ते कसं सांगावं? तर अशी नोटीस जी इन्कम टॅक्सची आली आहे तो एक मेसेज आहे का भावना गवळींना की तुम्हाला आम्ही उमेदवारी नाकारतोय, तुमच्या ठिकाणी आयदर नवा उमेदवार, मग तो भाजपचा असेल किंवा शिंदेच्या शिवसेनेचा असेल तर तो कोण असेल. मला जी माहिती मिळते आहे, भाजप स्वतःचा उमेदवार वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये उभा करू पाहत आहे. आणि खरं तर भाजपनं केवळ वाशिम यवतमाळच्याच बाबतीत असे निर्णय घेतलेले आहेत असं नाही. थोडं पुढे जाऊया. शिंदे गटाचे जे तेरा खासदार आहेत त्यातले सात ते आठच हे आपल्याला पुढच्या निवडणुकीत रिंगणामध्ये उमेदवारी म्हणून दिसतील असं भाजपकडनंच खाजगीत सांगितलं जात आहे. म्हणजे मी जर का शिंदे गटाच्या खासदारांची आत्ता नावं घेतली आणि मग कोणाची उभं राहण्याची शक्यता आहे, त्यातही विजयाची शक्यता दिसते आहे, याचा एक साधारण अंदाज बांधला तर तुमच्या लक्षात येईल की भावना गवळी यांना इन्कम टॅक्सची नोटीस येणं हा एक मेसेज आहे की पुढच्या निवडणुकीसाठी तयारी करत असाल तर ती थांबवा, तिथं भाजप नवा उमेदवार देऊ पाहत आहे, कदाचित स्वतःचा उमेदवार देईल. भाजप असं का करताय याची एक कारण मीमांसा समजून घ्या. आणि आधीच सांगतो, महायुतीमध्ये भाजप ड्रायव्हिंग सीटवर आहे. भाजप म्हणेल तो पक्ष असेल लोकसभेला, मग तो भाजप असेल, शिंदेंची शिवसेना असेल की अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप म्हणेल तो पक्ष असेल, भाजप म्हणेल ते चिन्ह असेल. मग ते कमळ असेल तर भाजप पक्ष आला, धनुष्यबाण असेल तर तेवढी विजयाची खात्री शिंदेंच्या उमेदवाराला असेल तरच धनुष्यबाण दिलं जाईल. आणि घड्याळ जर का असेल तर तिथे विजयाची खात्री आहे आणि तो बालेकिल्ला जर का अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे असं भाजपच्या सर्वेत स्पष्टपणे आलं समोर तर घड्याळ चिन्ह मिळेल. म्हणजे काय, भाजप महायुतीच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या बाबतीत हे ठरवेल की चिन्ह कोणतं असेल. म्हणजे स्वतःचेच उमेदवार पस्तीस ते छत्तीस हे भाजपचे स्वतःचे उमेदवार असतील असं सांगितलं जात आहे. भाजपनं गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस उमेदवार उभे केले होते, त्यातले तेवीस निवडून आले. म्हणजे आत्ता सध्या भाजपचे हे ग्राफिक्समध्ये बघाल तर तेवीस खासदार लोकसभेमध्ये आहेत. गिरीश बापट यांचं निधन झाल्यामुळं ती जागा पुण्याची रिकामी आहे, पण ती भाजपचीच आहे. प्लस नवनीत राणा ह्या भाजपच्या सहकारी सदस्य आहेत. पुढच्या वेळेस अमरावती मतदारसंघामध्ये नवनीत राणा ह्या कमळ चिन्हावर भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवतील हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. शिंदेंच्या बाबतीत आपण बोलतोय, माहिती जी मिळते आहे की भाजप स्वतःचे पस्तीस ते छत्तीस उमेदवार भाजपचे म्हणून हे कमळावर तर उभे करणारच आहे, पण शिंदेंचे जे काही उमेदवार आहेत ज्यांना पुन्हा निवडून येण्याची खात्री आहे असं भाजपच्या सर्वेत भाजपला वाटलं तर भाजप हा निर्णय घेणार आहे की शिंदेंचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत, जे पुढे उमेदवार असू शकतील, त्यांना धनुष्यबाण चिन्हच ठेवायचं की त्यांना भाजप चिन्ह द्यायचं. भाजप चिन्ह दिलं तर त्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागतोय. याचा निर्णय सुद्धा मोदी, शहा, नड्डा, फडणवीस घेणार आहेत. अजित पवारांच्या बाबतीत अजित पवारांनी आधी स्मार्ट खेळी केली, चार जागांवरती हक्क सांगितला, त्या चारही ठिकाणी भाजपकडे तसा उमेदवार नाही, अजित पवार गटाकडे तो दिसतोय. म्हणजे सातारा, त्यानंतर शिरूर, रायगड आणि बारामती. रायगडमध्ये तर सुनील तटकरे हे विद्यमान खासदार आहेत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे. ह्या चार जागा त्यांनी मागितल्या. आणखीन एक दोन जागा अजित पवार लढू शकतात. त्यातली Breaking News एखादी असू शकेल, ती म्हणजे बीडची. बीडमध्ये धनंजय मुंडे अजित पवार गटाकडनं उमेदवार असतील, पण त्यांचं चिन्ह कोणतं असेल? चर्चा अशी आहे की ते कदाचित कमळ चिन्हावरती ती निवडणूक लढतील, अशी पण चर्चा आहे. म्हणजे इतकं स्ट्रायकिंग आणि इतकं इंटरेस्टिंग परम्युटेशन कॉम्बिनेशन जागा वाटपामध्ये आणि चिन्ह वाटपामध्ये, उमेदवार निवडीमध्ये भाजपच्या महायुतीकडनं असणार आहे.
शिंदेंचे जे आत्ता विद्यमान तेरा खासदार आहेत त्यापैकी सात ते आठ खासदार हे पुढच्या निवडणुकीला उमेदवार असतील असं म्हटलं जात आहे. म्हणजे काय, नाही म्हटलं तरी सहा सात खासदारांचा पत्ता कट होऊ शकतो अशी माहिती मिळते आहे. मग शिंदेंचे आत्ताचे जे तेरा खासदार आहेत त्यांची जर काही यादी वाचली तर भावना गवळी, भावना गवळींना ज्या पद्धतीनं शिंदे गटाच्या एखाद्या प्रमुख नेत्याला जो सर्वात ज्येष्ठ संसदीय कारकिर्दीच्या अनुषंगानं खासदार आहेत त्यांना ती नोटीस गेलेली आहे, त्यांचा पत्ता कट होईल का? ती जागा वाशिम यवतमाळची भाजप स्वतः लढायला घेते का? भाजपचा उमेदवार कोण असेल? इथून सुरुवात आहे. त्यानंतर राहुल शेवाळे, दक्षिण मुंबईचे खासदार, हे पुन्हा उमेदवारी घेतील, सक्षम उमेदवारी आहे, पण त्यांच्यासमोर ठाकरे गटाची उमेदवारी असेल तर राहुल शेवाळे यांच्यासाठी यंदा सामना सोपा नाही आहे. त्यानंतर प्रतापराव जाधव, बुलढाण्याचे खासदार, यांची एक जागा अशी आहे शिंदे गटाकडं की ही जागा हक्कानं पुन्हा येऊ शकते, कारण त्यांची स्वतःची वोट बँक आहे, त्यांनी तसं काम केलेलं आहे आणि त्यांच्यासमोर अजून तरी ठाकरे गटाचा सक्षम उमेदवार नाही आहे. जो सक्षम उमेदवार होता ते राजेंद्र शिंगणे आज भाजपसोबत आहेत, म्हणजेच अजितदादा गटासोबत आहेत. तेव्हा प्रतापराव जाधव यांची उमेदवारी ही कदाचित धनुष्यबाण चिन्हावरही होईल, सांगता येत नाही, उद्या भाजप चिन्हावरही होईल, म्हणजे कमळ चिन्हावर. मग श्रीकांत शिंदे कल्याण, ते पुन्हा निवडणूक लढवत आहेत. धनुष्यबाणच आपल्याकडे राहावं, धनुष्यबाणावरच आपण निवडणूक लढवावी अशीच त्यांची इच्छा आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत, त्यांची ती इच्छा आणि मागणी पूर्ण होईल, ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. त्यानंतर श्रीरंग बारणे यांची विजयाची खात्री जास्त आहे, मावळ मतदारसंघाचे खासदार आहेत, पण पुन्हा ते भाजप चिन्हावर उभे राहतील की धनुष्यबाण चिन्हावरती उभे राहतील? श्रीरंग बारणे मावळमधून आता अजित पवारांची साथ आहे, कारण त्यांनी पार्थ पवारांचा पराभव केला होता दोन हजार एकोणीसला. श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जवळजवळ पूर्णपणे निश्चित आहे, ते शिंदे गटाच्या चिन्हावरती उभं राहण्याची दाट शक्यता आहे मावळमधून. हेमंत पाटील हिंगोली, दोन हजार एकोणीसला ते नांदेडचे आमदार होते आणि ते सोडून ते हिंगोलीला त्यांनी लोकसभेला नशीब आजमावलं. आता ते शिंदे गटाचे खासदार आहेत. आता पुन्हा ते तिथनं निवडणूक लढवतील, पण मग ते कोणत्या चिन्हावरती लढवतील, धनुष्यबाण की भाजपचं कमळ, हा भाग गुलदस्त्यात आहे. पुढे सदाशिव लोखंडे हे शिर्डीचे खासदार आहेत, राखीव मतदारसंघ आहे, शिंदे गटाच्या शिवसेनेकडे आहे, त्यांची उमेदवारी ही पुन्हा दिसते आहे. पुन्हा तेच, ते भाजपवरती म्हणजे कमळाच्या चिन्हावर उभे राहतील का विखे पाटलांच्या मदतीसाठी म्हणून किंवा त्यांची मदत मिळावी म्हणून, कारण त्यांचा मुलगा बाजूच्याच मतदारसंघात भाजपचा खासदार आहे सुजय विखे पाटील, आणि मग धनुष्यबाण की कमळ हे सदाशिव लोखंडेंच्या बाबतीत निर्णय घ्यावा लागणार आहे. बहुतेक धनुष्यबाण हे चिन्ह राहील. त्यानंतर संजय मंडलिक कोल्हापूर, इथे आजच हसन मुश्रीफ यांचं विधान आलेलं आहे की जर का महायुतीनं सांगितलं की तुम्ही कोल्हापूर लोकसभा लढवा तर माझी तयारी आहे. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूरच्या जागेवरती दावा सांगते का? संजय मंडलिक जे शिंदे गटाचे खासदार आहेत ते ऑलरेडी मायनॉरिटीमध्ये गेलेले आहेत का? Who knows. Dhananjay Mahadik यांना भाजप उभं करेल का? भाजप स्वतःकडेही कोल्हापूरची जागा घेईल का? बरीच चर्चा आहे. त्यानंतर धैर्यशील माने हातकणंगले शिंदे गटाचे खासदार आहेत, तेच पुन्हा उमेदवार राहतील, पण पुन्हा भाजपचं चिन्ह कमळ घेतील की धनुष्यबाण घेतील, don't know. Hemant Godse Nashik यांची जागा ही डेंजर झोनमध्ये आहे, पत्ता जवळजवळ कट झालेला आहे. नाशिकची जागा भाजप लढवते आहे अशी शेवटची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. भाजपला नाशिकची जागा लढवायची आहे. शिवसेनेचा एक बालेकिल्ला पूर्णपणे ढासळायचा आहे आणि म्हणूनच नाशिकमधली काही प्रकरणं ही जी नव्यानं सुधाकर बडगुजर वगैरे जी उफाळून आलेली आहेत त्याचाच तो भाग आहे असं म्हणतात. आणि नाशिकमध्ये पुन्हा छगन भुजबळ, अजित पवार राष्ट्रवादी गट, तिथे भांडणच नको, भाजप कमळाकडं ती जागा घेते आहे आणि भाजपकडं सक्षम उमेदवार आहेत असा भाजपचा दावा आहे नाशिकमध्ये. म्हणजे हेमंत गोडसे जे शिंदे गटाचे खासदार आहेत यांचा पत्ता जवळजवळ कट आहे. पुढे कृपाल तुमाने रामटेक ही राखीव जागा आहे. शिंदेचे खासदार जरी कृपाल तुमाने असले तरी रामटेकच्या बाबतीत भाजप निर्णय घेणार आहे अशी माहिती आहे. राजेंद्र गावित पालघर हे भाजपचेच उमेदवार होते, पण जागा वाटपामध्ये मातोश्री काही पालघर सोडायला तयार नव्हती आणि मग बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांच्या विरोधात राजेंद्र गावित हे धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढले. मुळात ते आता भाजपचेच आहेत, म्हणजे पालघरची जागा भाजपनं ऑलरेडी दावा केलेला आहे. राजेंद्र गावित हेच उमेदवार असतील, पण कमळाच्या चिन्हावरती भाजपचे उमेदवार असतील. त्यानंतर गजानन कीर्तिकर तेरावे खासदार जे उशिरा जॉईन झाले शिंदे गटाला, उत्तर पश्चिम मुंबई ही जागा भाजप स्वतःकडे घेत आहे अशी Breaking News आहे. गजानन कीर्तिकर हे उमेदवार म्हणून नसतील असं मानलं जात आहे पुढच्या निवडणुकीमध्ये. त्यांचा जो मुलगा आहे अमोल कीर्तिकर याला ठाकरे गटाकडनं ठाकरेंच्या शिवसेनेची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे आणि बाप विरुद्ध मुलगा असा सामना होणार नाही आहे, कारण ती जागा उत्तर पश्चिम ही भाजप घेते आहे अशी माहिती आहे. आणि तिथे भाजप राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झालेल्या एका मराठी नेत्याला तिथं उतरवू पाहत आहे किंवा सरप्राईज उमेदवार असा असेल की ही हक्काची जागा काढायची म्हणून ती उमेदवारी दिलेली असेल, ती पक्षाकडची उमेदवारी असेल उत्तर पश्चिम मुंबईची भाजपची, असं मानलं जात आहे. राहिला प्रश्न अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर सुनील तटकरे हेच अजित पवार गटाकडनं पुन्हा उमेदवार असतील रायगडमध्ये. त्यांचं चिन्ह कोणतं? भाजप हे चिन्ह म्हणजे कमळ चिन्ह घेतलं तर ते जास्त सोयीस्कर आहे का? कारण त्यांच्या विरोधात पुन्हा अनंत गीते हे कोणाची उमेदवारी घेऊन उभे राहतात. चर्चा इथपर्यंत आहे की अनंत गीते यांना ठाकरे गटाकडनं उमेदवारी दिलीच जाईल, पण अनंत गीते यांना जर का शिंदेकडनं प्रस्ताव आला तर ते मग भाजपचे उमेदवार असतील की शिंदे गटाचे उमेदवार असतील, इथपर्यंत चर्चा केली आहे. पण मला जे दिसतंय ते अनंत गीते हे ठाकरे गटाचे उमेदवार सुनील तटकरेंच्या विरोधात असतील असं मानलं जात आहे. आता हे झालं तुमच्या शिंदे गटाच्या खासदारांच्या बाबतीत. अनेकांचे पत्ते कट होताना दिसतात, अनेकांना कमळ चिन्हावरती लढावं लागेल असं दिसतंय. आणि त्यातच बातमी येते रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधून किरण सामंत, जे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू आहेत, त्यांची भूमिका उदय सामंत यांचा मतदारसंघ राखण्यापुरती आणि आता ती अधिक अधिकच वाढली आहे. ते स्वतःही राजकीयदृष्ट्या खूप सक्रिय झालेले आहेत आणि त्यांच्या नावाचं बॅनर हे राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यानं मंत्रालयासमोर लावलं होतं की ते भावी खासदार. तर आता ते भावी खासदार आहेत तर ते भाजपचे उमेदवार असतील की शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार असतील की राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील, अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि म्हणूनच मग नारायण राणे म्हणाले अजून उमेदवार निश्चित नाही आहे, जागा तर भाजपच लढवणार आहे. पण मग निलेश राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आगामी लोकसभा निवडणुकीचे उमेदवार नसतील भाजपकडनं, हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्यांच्याऐवजी खुद्द नारायण राणे असतील का? रवींद्र चव्हाण जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत भाजपचे ते असतील का? जे आता सध्या सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत ते उमेदवार असतील का? की नाही किरण किरण सामंत यांना उमेदवारी दिली जाईल? ही एक बरीच चर्चा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं जे आहे, शिंदे गटाचे जे तेरा खासदार आहेत त्यातले अनेक जण हे डेंजर झोनमध्ये आहेत. महायुतीमध्ये त्यांचाच जास्त अडसर आहे असं मानलं जात आहे. भाजपला स्वतःला पस्तीस ते छत्तीस ठिकाणी आपले उमेदवार उभे करायचे आहे पक्षाचे, आणि उरलेले मग जे बारा तेरा उमेदवार असतील ते बारा तेरा उमेदवार हे शिंदेंचे काही आणि काही जो कमी आकडा असेल शिंदेंपेक्षा तो राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल यांचे उमेदवार असतील. राष्ट्रवादीचे एखाद्या वेळेस अजित पवार घड्याळ चिन्ह जर का केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना दिलं तर त्यावरती उभा करण्याचा प्रयत्न करतील. पण पुन्हा तेच, महायुतीमध्ये भाजप ठरवेल तोच पक्ष, भाजप ठरवेल तोच उमेदवार, भाजप ठरवेल तेच चिन्ह, आणि त्यातून मग आता ह्या नोटिसांचा खेळ सुरू झालेला आहे. भावना गवळी यांना नोटीस इन्कम टॅक्सची येणे याचा अर्थच असा आहे की भावना गवळी यांची आगामी लोकसभा निवडणूक ही जवळजवळ गुंडाळायला जमा आहे. त्यांना तो एक मेसेज आहे की तयारी करताना थोडं भाजपकडेही लक्ष द्या, तुमचा पत्ता कट होऊ शकतो.
एकंदरीतच पत्ता कट होऊ शकतो असा इशारा दिला गेला आहे का, असा आता राजकीय अर्थ यातून निघतोय.
आणि भाजपचे जे तेवीस खासदार आहेत, गिरीश बापटांचं निधन झालं त्यामुळे बावीस खासदार आहेत, पण तेविसाव्या मग आपण त्याला जोडूया नवनीत राणा, त्यांच्या बाबतीत सुद्धा इंटरेस्टिंग माहिती आहे, पण आत्ताच्या शोमध्ये नाही, कदाचित हा हा शो आपण पुढच्या आठवड्यात करूया. भाजपच्या बावीस विद्यमान खासदारांपैकी किती खासदार हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात दिसतील उमेदवार म्हणून आणि कितींचा पत्ता कट होऊ शकतो, ही खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. कोण कोण रिंगणात उतरू शकतं, कारण भाजपकडनं बातमी अशी येते आहे की देशभरात तीन डझन मंत्री भाजप लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवत आहे आणि त्यामध्ये भाजप कदाचित महाराष्ट्रात मोठमोठ्या नेत्यांना उतरवण्याची शक्यता आहे. त्यातली आज एक बातमी कन्फर्म झाली आहे, ती म्हणजे नागपूरचे विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हेही आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये नागपूरचेच उमेदवार असणार आहेत, यावरती भाजपनं शिक्कामोर्तब केलं आहे. पण बाकीचे जे महाराष्ट्रातले आता बावीस खासदार आहेत विद्यमान, त्यांच्यापैकी अनेकांचा पत्ता कट होईल अशी माहिती मिळते आहे आणि तगडे प्लेयर्स आणखी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप उतरवण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. त्याविषयीचा शो हा पुढच्या आठवड्यात करूया.
बरोबर आहे. आता शिंदेचे कोणते खासदार डेंजर झोनमध्ये आहेत ते आपण बघितलेलं आहे. भाजपचे कोणते खासदार डेंजर झोनमध्ये येतात ते पुढच्या आठवड्यात नक्कीच बघू. त्यासाठी तुम्ही Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. पाहत राहा Lokmat.